घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पाकिस्तानने जम्मू, राजस्थान, पंजाबवर ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, जो भारतीय सैन्याने उधळून लावला. भारताच्या S-400ने पाकिस्तानचे सगळे ड्रोन पाडून टाकलेत. यानंतर भारताने पाकिस्तानला अशा प्रकारे उत्तर दिले की इस्लामाबाद, कराची आणि लाहोरसह अनेक शहरांमध्ये अराजकता पसरली. या शहरांवर क्षेपणास्त्रांचा पाऊस पडला. भारताचे हे नियोजन पाहून पाकिस्तानही चांगलाच घाबरला. अवघ्या 35 मिनिटात भारतीय सेनेने पाकिस्तानचा धुव्वा उडवलाय. भारताने पाकिस्तानच्या 8 शहरांवर हल्ला करून प्रत्युत्तर दिले. यामध्ये लाहोर, इस्लामाबाद, कराची, सियालकोट, बहावलपूर, पेशावर या शहरांचा समावेश आहे. याशिवाय भारतीय लष्कराने POK मधील मुझफ्फराबाद आणि कोटली येथे क्षेपणास्त्रे डागली आहेत. भारताने लाहोरमध्ये पाकिस्तानची हवाई संरक्षण प्रणाली नष्ट केले. तिन्ही सैन्यांनी पाकिस्तानविरुद्ध कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली. भारतीय नौदलाने पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आणि कराची बंदरावर 10 क्षेपणास्त्रे आणि ड्रोन डागलेत. भारताने समुद्री हल्ल्यात पाकिस्तानचे कराची बंदर उद्ध्वस्त केले. अरबी समुद्रात तैनात असलेल्या INS विक्रांतमुळे ही मोठी कारवाई घडली होती. नौदलाच्या हल्ल्यामुळे कराची बंदरासह शहरातील अनेक भागात नुकसान झाले. दरम्यान जम्मू काश्मीरमधील पुंछ आणि राजौरी सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार करण्यात आलाय. भारतीय सैन्याकडून योग्य उत्तर दिले जात आहे. सीमावर्ती भागातील लोकांना बंकरमध्ये हलवण्यात आले. त्याचवेळी दिल्ली आणि गुजरातमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आले. याशिवाय उत्तर प्रदेश, हिमाचलमध्येही सुरक्षा वाढवण्यात आली. जैसलमेर, अमृतसर, जम्मूसह 24 विमानतळ बंद करण्यात आलेत आणि प्रवाशांसाठी सूचना जारी करण्यात आलेत. प्रवाशांना कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांना विमानतळावर 3 तास आधी पोहोचण्याचं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, 7 Star News.